नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 24 नोव्हेंबर 2025 आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत व कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील पहिली पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7240 रुपये. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथे जास्तीत जास्त भाव होता 7245, कमीत कमी भाव होता 7100 रुपये, तो सरासरी भाव होता 7180 रुपये. व तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे आज जास्तीत जास्त भाव होता 7300 रुपये, कमीत कमी भाव होता 7080 रुपये, तर सरासरी भाव होता 7170 रुपये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.